राज्यातून सध्या एक धक्कादायक आणि मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा प्रवासादरम्यान मोठा विमान अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईहून पुण्याच्या दिशेने म्हणजेच बारामतीकडे येत असताना हा अपघात घडल्याचं सांगितलं जात आहे. Ajit Pawar हे बारामती येथे सभेसाठी आले होते. मात्र लँडिंग करताना विमानाला अपघात झाल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात सकाळी सुमारे नऊ ते सव्वा नऊ वाजण्याच्या दरम्यान झाला. हा अपघात इतका भीषण होता की विमानाला तात्काळ आग लागली होती. अभिनेत्री सायली संजीवने Ajit Pawar यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी शेअर केली आहे. तिने म्हटलं, ही गोष्ट स्वीकारणं अत्यंत कठीण आहे. अजितदादा, तुमच्याशिवाय राजकारण अपूर्ण आहे, असं म्हणत दुःख व्यक्त केलंय. तर पुढे अंकिता वालावलकर हिने सुद्धा स्टोरी शेअर करत Ajit Pawar यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत दुःख व्यक्त केलंय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.